नमस्कार मंडळी, श्रावण नंतर सर्वच उपवास चालू होतात आणि सारखी सारखी खिचडी खाऊनसुद्धा कंटाळा येतो.
वेगवेगळ्या प्रकारचे थालीपीठ तुम्ही यूट्यूबवर पाहिले असतील. नवीन साबुदाण्याचे थालीपीठ बनवायचे आहे. नवीन साबुदाण्याची आपण खिचडी बनवतो तेव्हा ती चिवट होते आणि अशी चिवट झालेली खिचडी कोणालाच आवडत नाही. तर इथे मी एक वाटी साबुदाणा घेतला, नवीनच आहे हा. तर याचा खिचडीसाठी वापर न करता थालीपीठासाठी करायचा. तर साबुदाणे स्वच्छ धुवून घेतल्यावरती थोडेसे पाणी वरती ठेवले भिजत घालण्यासाठी. ज्या वाटीने साबुदाणा घेतला त्याच वाटीने एक वाटी शेंगदाणे घ्यायचे. शेंगदाणे न जाळता चांगले खरपूस भाजून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर त्याचे साल काढून मिक्सर जारमध्ये एकदम बारीक कूट करून घ्यायचा. अशा प्रकारे शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. पावडर झाली तरी चालेल, कारण पावडरच पाहिजे. मिक्सर जारमध्ये सतरा ते अठरा हिरव्या मिरच्या घेतल्या, त्याच्यामध्ये दोन टीस्पून जिरे घालून घ्यायचे आणि अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचे. पाणी न घालता सरसरीत मिरची वाटून घ्यायची. वाटून घेतलेली मिरची त्याच्यातला अर्धा भाग थालीपीठसाठी ठेवायचा आणि अर्धा भाग चटणीसाठी. चटणीची वाटी बाजूला सरून साबुदाणा चांगला भिजला आहे. मिरची वाटून घेतलेल्या जारमध्येच अर्धा साबुदाणा घालून घ्यायचा आणि तो सुद्धा पाणी न घालता कोरडाच वाटून घ्यायचा आहे. साबुदाण्यामध्ये पाणी न घातल्यामुळे सरसरीतच वाटून होतो. वाटलेला साबुदाणा मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि शिल्लक राहिलेला साबुदाणा मिक्सर जारमध्ये घालून पुन्हा पाणी न घालता कोरडाच वाटून घ्यायचा. दुसरा वाटून घेतलेला साबुदाणा सुद्धा मी मोठ्या बाउलमध्ये काढून घेतला. आता याच्यामध्ये आता साबुदाण्यामध्ये घालण्यासाठी दोन मोठ्या आकाराचे बटाटे उकडून घ्यायचे. दोन्ही बटाट्याचे साल काढून घेतल्यानंतर उकडलेले बटाटे मोठ्या होलच्या किसणीवर किसून घ्यायचे. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आणि दोन चमचे शेंगदाण्याचा कूट चटणी बनविण्यासाठी ठेवायचा आहे. वाटीतली अर्धी चटणी थालीपीठासाठी काढून घ्यायची बाइंडिंगसाठी दोन मोठे चमचे राजगिऱ्याचे पीठ घालून घ्यायचे आणि चटणीतल्या मिठाचा अंदाज बघून चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तर इथे मी पाव चमचा मीठ घालून घेतले. आता हे सर्व साहित्य एकत्रित करून एकजीव करून घ्यायचे. पीठ चांगले घट्ट मळायचे आहे. पीठ मळताना जर का पीठ सैल लागत असेल तर अजून त्याच्यामध्ये तीन चमचे राजगिऱ्याचे पीठ घालून घ्यायचे. राजगिऱ्याच्या पिठाऐवजी शिंगाडा पीठ घातले तरी चालते किंवा राजगिरा आणि शिंगाडा दोन्ही मिळून एकत्रित पीठ करून घातले तरी चालते.
थालीपीठाचे पीठ मळताना जरासुद्धा पाण्याचा वापर नाही करायचा. नुसत्या भिजवून घेतलेल्या साबुदाण्यामध्येच पीठ मळून घेतले. अशा प्रकारे पीठ घट्ट मळून घेतले. छोटा चमचा तेल घेऊन पिठाला असा लावून घ्यायचा, खालून आणि वरून दोन चमचे तेल घ्यायचे हातावरती आणि चांगलं पिठाला चोळून द्यायचे, म्हणजे हाताला चिकटणार नाही. अशा प्रकारे व्यवस्थित घट्ट पीठ मळून घ्यायचे. मळून घेतलेले पीठ पाच मिनिट बाजूला ठेवून चटणी बनवायची. वाटायची काहीच गरज नाही आहे. चांगले तीन मोठे चमचे दही घ्यायचे. दही गोड घ्या, आंबट नको. फ्रेश दही घ्यायचे आहे. चिमटीभर मीठ टाकून घ्यायचे. शिल्लक राहिलेली चटणी दह्यामध्ये घालून घ्यायची. चटणी, मीठ आणि दही पहिले मिक्स करून घ्यायचे. नंतर त्याच्यामध्ये चिमटीभर साखर घालून घ्यायची. साखर नक्कीच घाला. सुरुवातीला मी पाव वाटी पाणी घेतले. थोडे चमच्याने ढवळून घ्यायचे. अजून पाव वाटी पाणी घालून घेऊया, म्हणजे अर्ध वाटी मी दह्यामध्ये पाणी घालून घेतले. चटणी ही जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्टही नाही ठेवायची. चटणी झाली, आता थालीपीठ बनवायला घ्यायचे. तवा गॅसवर ठेवल्यावरती गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. पिठातला एक गोळा घेऊन कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायचा. राजगिऱ्याचीच पीठ घेतले आहे. पोळपाटाला मी तेल न लावता पोळपाटावरती थोडेसे पीठ भुरभुरून त्याच्यावरती थालीपीठाचा गोळा ठेवून थालीपीठ थापून घ्यायचे.
ही भाकरी केळीच्या पानावर सुद्धा तेल लावून चांगली थापता येते. कधी कधी काय होते, केळीचे पान मिळत नाही, तर केळीच्या पानासाठी अडून न राहता पीठ टाकून सुद्धा थालीपीठ थापता येते. थालीपीठ थापताना सर्व बाजूनी सारखे थापून घ्यायचे. जास्त पातळ पण नको आणि जाडही नको, मध्यम आकाराचे आणि छोटे थालीपीठ थापून घ्यायचे, म्हणजे पलटी करायला सुद्धा आपल्याला सोपे जातात. हलक्या हाताने असे व्यवस्थित थालीपीठ थापून घ्यायचे आणि पिठात थापून घेतलेले थालीपीठ सहज हातामध्ये उचलता येतात आणि तव्यावर टाकता सुद्धा येतात. तर तुम्हाला मी दाखवते कसे ते. बिलकुल थालीपीठ पोळपाटाला न चिकटता सहज हाताने उचलता येते. तवा चांगला गरम झाल्यानंतर दोन छोटी पळी तेल घालून घ्यायचे आणि उलातणीने सर्वीकडे तेल सारखे लावून घ्यायचे. भाकरी आता तव्यावर टाकून घ्यायची. गॅसची फ्लेम मिडियमपेक्षा कमी करून कडेला आणि मध्ये दोन छोटी पळी तेल घालून घ्यायचे. उलातणीने सर्वीकडे तेल सारखे लावून घेतल्यानंतर एक बाजू चांगली खरपूस भाजून झाल्यावर पलटी करून घ्यायचे. दुसरी बाजूसुद्धा अशाच प्रकारे खरपूस भाजून झाली पाहिजे. तव्यावर एकदा का थालीपीठ टाकले, उलातणीने सारखे सारखे उलट सुलट न करता बाजू व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायची, नंतर दुसरी बाजूसुद्धा. दोन्ही बाजूनी छान भाजून झाल्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचे. अशाच प्रकारे सर्व थालीपीठ मी करून घेतले. अशा थालीपीठाबरोबर अशा प्रकारची दह्याची चटणी बनवा, खायला खूप रुचकर लागते. तिखट खात असाल तर हिरव्या मिरच्या तळून खायच्या, थालीपीठ खायला अजून मस्त लागतात. एक थालीपीठ तुम्हाला मी तोडून दाखवते. इतके मऊ आणि लुसलुशीत थालीपीठ झाले आहे, कोणालाही सहज खाता येतील. रेसिपी आवडल्यानंतर लाईक करा आणि मला कमेंट्स करून सांगा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.